नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे संत जनाबाईची. अतिशय सामान्यातील सामान्य अशी जनाबाईची ओळख, पण काळजाचा ठाव घेणारे अभंग तिने लिहिले आणि मराठवाड्यातील गंगाखेडची जनी ही संत जनाबाई या नावाने नावारूपास आली. दमा आणि करुण या दाम्पत्याची ही मुलगी. दोघंही पंढरीच्या विठुरायाचे निस्सीम भक्त, वारकरी पंथातील. पण परिस्थितीमुळे त्यांनी जनीला संत नामदेवांचे वडील दामाशेठ यांच्या घरी घरकामास ठेवले. जनी कायमची तिथेच वास्तव्यास राहिली. आता पंढरपुरामध्ये विठ्ठल मंदिराच्या समोरच दामाशेठचा वाडा होता. त्याच्यामुळे जनीला रोज विठुरायाचे दर्शन होत असे. तसेच संत नामदेवांचा देखील सहवास. त्याच्यामुळे जनीमध्ये भक्तिमार्गाची ओढच निर्माण झाली. नामदेव तिचे पारमार्थिक गुरु बनले. जनीचे आयुष्य अत्यंत कबाड कष्ट करण्यात गेले. अशीच एकदा जनी खूप थकून गेली होती आणि तिला असे वाटत होते की कोणीतरी मायेचा हात पाठीवरून फिरवावा. पण मायेचा हात फिरवणारे मायबाप होतेच कुठे? ज्या पांडुरंगाच्या रूपात ती मातापित्यांचे दर्शन करत होते तो तरी आपल्या हाकेला ओ देऊन निश्चित येईल अशी जनीला खात्री वाटत होती. आणि मग जनीने त्या विठ्ठलाची विनवणी करण्यास सुरुवात केली. शिणल्या बाया बा आता येवोनिया लावी हाता, शिणल्या बाया बा आता येवोनिया लावी हाता. इतक्या आर्त स्वरात आळवणी केल्यावर त्या पांडुरंगाला देखील दया आली आणि अंतःकरण द्रवले. मग मंदिरातून थेट ते दामाशेटजींच्या घरी, जिथे ज्या खोलीत जनी दळणकांडण करत बसली होती तिथे जाऊन उभे राहिले. प्रत्यक्ष विठुरायाला पाहून जनीचे देहभान हरपून गेले, डोळ्यातून अश्रुधारा. मग तिने त्यांना नमस्कार केला. जनीला आशीर्वाद देऊन विठू माऊली जनीबरोबर दळणकांडण करण्यास बसली. जनीने मग अभंग म्हणण्यास सुरुवात केली. दोघेही इतके तल्लीन होऊन गेले की जात्यावर दळण दळता दळता केव्हा जात्यावरच डोके ठेवून झोपी गेले दोघांनाही कळले नाही. पहाट झाली. मंदिराचा घंटानाद सुरू झाला. आता काकड आरतीची वेळ होणार होती आणि पांडुरंगांना जाग आली. धावपळीने मंदिराच्या दिशेने जायला निघाले. मनात हाच विचार, काकड आरतीला सुरुवात व्हायच्या आत जागेवर जाऊन उभे राहिले पाहिजे, नाहीतर भक्तगण म्हणतील ही विठू माऊली तर चालती बोलती आहे. कसे बसे पोचतात तेवढ्यात रखुमाईने मंदिराच्या मागचा दरवाजा उघडून ठेवला होता.
त्यांनी लगबगीने डोक्यावर मुकुट चढवला, कमरेवर हात ठेवले आणि दर्शनासाठी उभे राहिले. या सगळ्या गडबडीत विठू माऊलीकडून एक चूक मात्र झाली. ते त्यांचा जो शेला होता, जो जनीकडे जाताना घातला होता, तो जनीकडेच विसरून गेले आणि गडबडीत जनीची फाटकी गोधडी अंगावर घेऊन मंदिरात उभे राहिले. आता पुजाऱ्यांनी काकड आरतीची तयारी केली, काकडासमोर देवासमोर धरला आणि मंदिराचे प्रवेशद्वार भक्तांसाठी खुले झाले. सर्वांनी मुखदर्शनासाठी मंदिराकडे धाव घेतली आणि तेवढ्यात पुजारी आतून ओरडले, विठू माऊलीचा शेला गायब आणि ही फाटकी गोधडी कोणी अंथरली? मग सगळे भक्तांमध्ये कुजबूज, सगळेजण विठू माऊलींकडे बघण्यासाठी उत्सुक आणि विठू माऊली तर संकोचून मान खाली घालून उभी. या सर्व भक्तगणांमध्ये संत नामदेव देखील होते. त्यांनी देखील बघितले आणि मनोमन म्हणाले, अरे ही तर जनीची गोधडी. मग त्यांच्या मुखातून वदले गेले, ही तर आमच्या जनीची गोधडी. आजूबाजूच्या लोकांनी ऐकले आणि मग सर्वजण कुजबूज करू लागले. विठ्ठलाची मात्र जनीवर कृपाच झाली. तेवढ्यात पुजारी आतून परत म्हणाले की शेला गायब आहे आणि त्याबरोबर रत्नहार देखील गायब आहे. मग काय, वातावरण संतप्त झाले. विठुरायाचा रत्नहार कोणी चोरला? आता जे लोक जनीवर विठ्ठलाची कृपा झाली असे म्हणत होते ते आता जनीवर चोरीचा आळ घेऊ लागले. जनीची गोधडी आणि विठ्ठलाचा रत्नहार यांची चुकीची सांगड घातली गेली आणि सर्व जणांनी जनीला दोषी ठरवले. मग सर्वानुमते असे ठरवले गेले की जनीच्या घराची झडती घ्यायची. संत नामदेव व्याकुळ होऊन सर्वांना सांगत होते की जनी ही तशी नाही आहे, ती अतिशय साधी आहे, निर्मळ मनाची आहे आणि तिला फक्त विठ्ठलाच्या भक्तीमध्ये रस आहे. पण नामदेवांचे ऐकतंय कोण? सगळे जणांनी ठरवले की जनीच्या घरी जायचे, म्हणजे दामाशेठच्या घरी, जिथे जनी राहत होती. सगळेजण दामाशेठजींच्या घरी आले. जनीला याची तर काही कल्पनाच नव्हती. सकाळची सगळी कामे उरकून सडा सम्मार्जन करून जनी ही विठ्ठलाच्या दर्शनालाच यायला निघाली होती. तेवढ्यात नामदेव पुढे आले आणि त्यांनी घडलेला वृत्तांत जनीला सांगितला. ते म्हणाले, जनी, तू काळजी करू नको, विठुराय तुला सांभाळून घेईल. आता जनी धाय मोकलून रडू लागली. आपल्यामुळे संत नामदेवांवर ही काय परिस्थिती ओढवली याचे तिला खूप वाईट वाटू लागले.
ब्रह्मवृंदाच्या लोकांनी जनीच्या घराची झडती घेण्यास सुरुवात केली. तेव्हा त्यांना कोपऱ्यामध्ये विठू माऊलीचा शेला आणि त्याच्यात अडकलेला रत्नहार सापडला. सगळ्यांनी सांगितले, जनीच्या घरामध्ये रत्नहार सापडला म्हणजे जनीच दोषी आहे. मग जनीला चावडीवर नेण्यात आले. पंचप्रमुखांसमोर न्यायनिवाडा करण्याचे ठरवले. जनीला घेऊन सर्वजण चावडीवर आले. तेव्हा पंचप्रमुखांनी आपला निर्णय दिला की जनीला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी. जनीने पंचप्रमुखांना प्रणाम केला, ब्रह्मवृंदाला दंडवत घातले आणि उभ्या असलेल्या सर्व लोकांना ती म्हणाली, या देवाच्या गावात मी मोठी झाले. मी अनाथ होते, परंतु संत नामदेवांच्या घरी माझी राहण्याची सोय झाली. त्यांनी मला आसरा दिला आणि विठू माऊलीच्या सेवेत मी रुजू झाले. त्या विठ्ठल माऊलीच्या भक्तीविषयी मी निर्मोही मनाने त्यांची सेवा करू लागले. मोह फक्त विठ्ठलाच्या भक्तीचा राहिला. पण आज तुम्ही सर्वांनी मला दोषी ठरवले, माझ्यावर चोरीचा आरोप केला. यात तुमची काही चूक नाही, कारण दोन्ही वस्तू तुम्हाला माझ्या खोलीतच सापडल्या. पण माझा रोष त्या विठू माऊलीवर आहे, त्यानेच आता माझे हे संकट दूर करावे, असे म्हणून जनीने डोळे मिटून घेतले. मग पंचप्रमुखांनी डोंबाला बोलवले. डोम म्हणजे जे खटका उडवून ज्यावेळी सुळावर चढवतात त्यावेळी खटका दाबण्याचे काम डोम करतात. डोंबाला आज्ञा देण्यात आली की पंचप्रमुख सांगतील त्यावेळी खटका उडव. जनीला लोखंडी सुळावर चढवण्यात आले. जनी डोळे मिटून शांतपणे उभी होती आणि विठ्ठलाचे नामघोष करत होती. नामदेवांच्या डोळ्यात अश्रू तरळले. ते आता विठू माऊलीला बोल लावू लागले. विठू माऊली काहीच उपाययोजना करत नाही, यामुळे ते आता विठू माऊलीवर चिडले होते. आणि मग पंचप्रमुखांनी डोंबाला खटका दाबण्याची आज्ञा दिली. जसा डोम खटका वाजवणार, पण त्याचे हात खटका दाबण्यासाठी वरतीच येईना. आणि तेवढ्यात आकाशात विजांचा कडकडाट झाला, मेघगर्जना झाली आणि तो डोम बेशुद्ध होऊन पडला. आकाशातून एक तेजस्वी शलाका झपाट्याने खाली आली आणि त्या लोखंडी सुळावर जाऊन आदळली. त्याचे पाणी झाले. ते लाल लाल जल हे विठ्ठलाच्या आकृतीमध्ये परिवर्तित झाले. सगळे लोक आश्चर्याने पाहत होते. त्यांना असे दृश्य दिसत होते की जनी त्या विठ्ठलाच्या आकृतीत विलीन होऊन गेलेली आहे.
जनी विठ्ठलाच्या अंतरंगातच विलीन झाली. नामदेव देखील पाहत होते आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा येत होत्या. पण खरे तर वेगळेच घडले होते. जनी तिच्या जागी एक म्हणजे समाधी लावून, भावसमाधी लागली होती तिची. तिला बाहेर काय चाललंय याची काहीही जाणीव नव्हती आणि मुखाने विठुनामाचा घोष चाललेला होता. मग सगळ्यांना जनीच्या भक्तीची प्रचिती आली. सगळ्यांनी विठ्ठलाचा जयघोष करण्यात सुरुवात केली आणि त्याचबरोबर संत जनाबाईचा देखील जयघोष होऊ लागला. मग नामदेव जनीकडे गेले, तिला हाताने ओढून खाली आणले. आतापर्यंत जनी ही नामयाची दासी म्हणून स्वतःचा उल्लेख करत असे, पण आज ती विठ्ठलाची बालसखी आहे हे नामदेवांना समजले. तिच्यासारखी ज्ञानयोगिनी तीच आहे. सर्वांनी जय जयकार केला आणि नामदेव तिला परत आपल्या घरी घेऊन आले. अशी ही जनाईची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या गोष्टीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.